rashtrawadi sharad pawar गटाचे नेते sharad pawar यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. 2024 नंतरच्या राजकारणावर बोलताना त्यांनी मोठं भाकीत केलं. येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रादेशिक पक्ष कॉंग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात अशी शक्यता sharad pawar यांनी वर्तवली आहे. इंडियन एक्सप्रेससोबत बोलताना sharad pawar यांनी हे वक्तव्य केलं. ते म्हणाले की 2024च्या निकालानंतर काही पक्ष कॉंग्रेसमध्ये विलीन होतील तर अनेक प्रादेशिक पक्ष कॉंग्रेसबरोबर जाण्याची शक्यता आहे. दरम्यान शरद पवारांना तुमचा rashtrawadi पक्ष देखील कॉंग्रेसमध्ये विलीन होणार का असा प्रश्न विचारण्यात आला होता. याला उत्तर देताना ते म्हणाले की मी आत्ताच काही आमच्या पक्षाबद्दल सांगू शकत नाही. पक्षामधील सहकाऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय कोणताही निर्णय होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच घाईमध्ये कोणताही निर्णय घेतला जाणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. sharad pawar यावेळी म्हणाले की आमची विचारधारा कॉंग्रेससोबत जुळत आहे. दोन्ही पक्ष नेहरू आणि गांधींच्या विचारसरणीवर चालणारे आहेत. नरेंद्र मोदींसोबत जुळवून घेणं अवघड असल्याचं शरद पवारांनी म्हटलं. इंडियन एक्सप्रेससोबत बोलताना शरद पवारांनी मोठं भाकीत केलं आहे. त्यांनी कॉंग्रेसमध्ये अनेक पक्ष विलीन होणार असल्याचा अंदाज वर्तविला आहे. देशात लोकसभा निवडणूक निर्णायक टप्प्यावर पोहोचली आहे. अशावेळी sharad pawar यांनी महत्त्वपूर्ण भाकीत केलंय. देशातील काही प्रादेशिक पक्ष येणाऱ्या पुढील काळात कॉंग्रेसमध्ये विलीन होतील असे शरद पवारांनी म्हटलंय. त्यांच्या या भाकितामुळे आता राजकारणात मोठा भूकंप येण्याची शक्यता आहे. शरद पवारांनी प्रादेशिक पक्षांबाबत केलेले हे वक्तव्य खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं.